सोलापूर दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांकडून दंड वसुलीचा अतिरेक. वाहतूक पोलिसांच्या या अतिरेकी कारवाईबद्दल नागरिकांसह वाहन चालकातून तीव्र संतोष व्यक्त होत आहे. सोलापूर शहर दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांच्या या अतिरेकी कारवाईबद्दल नागरिकांसह वाहन चालकातून तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी त्यांचा हा खटाटोप आहे. मात्र शिस्तीच्या नावाखालील करण्यात येणारी दंडात्मक कारवाई ही रजाकारी जुलुमांची आठवण करून देणारी अशी आहे. नियमांची अंमलबजावणी करताना वाहन चालकांच्या सोयीच्या गोष्टीचेही पालन होणे गरजेचे आहे. बाजारपेठेत किंवा भरवस्तीत रहदारीच्या ठिकाणी दुचाकी किंवा चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था करणे गरजेचे आहे. जागोजागी नो पार्किंग फलक लावणे आवश्यक आहे. सिग्नल व्यवस्था नियमित व सुरळीत चालू ठेवणे अपेक्षित आहे. मात्र या सर्व सोयी सुविधांकडे दुर्लक्ष करून केवळ नियमांचा धाक दाखवून अव्वाच्या सव्वा दंड आकाराचा अव्वाच्या सव्वा दंड आकारता किंवा मिटवामिटवीचे प्रयत्न जारी ठेवायचे असे दृश्य सध्या सोलापुरात पाहावयास मिळत आहे. मिटवामिटवीसाठी या पोलीस अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे खास स्पॉटही आहेत. वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी वाहतूक पोलिसांकडून सुरू असलेले प्रयत्न जनहिताच्या दृष्टीने उपयुक्त असले तरी त्यांची अंमलबजावणी करताना करण्यात येणारी दंडात्मक कारवाई, यावेळी त्यांची अरेरावीची भाषा, वाहन चालकांना मिळणारी अपमानास्पद वागणूक या सर्व बाबी जनतेचा रोष ओढावून घेण्यास कारणीभूत ठरत आहेत. वाहतूक पोलिसांना वाहनाची कागदपत्रे तपासण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार नसताना ही मंडळी वाहन चालकांना अडवून त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारतातच व स्वतःच नियमावलीचा भंग करतात. दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना नियमांचा बडगा दाखविताना प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा व मॅक्स क्रुझर जीप्समधून होणाऱ्या अवैध प्रवासी वाहतुकीकडे मात्र ही मंडळी सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. सिंगल जम्पिंग, झेब्रा, हेल्मेट न वापरणे, नो एंट्री, परवानाशिवाय वाहन चालविणे, कागदपत्र सोबत न ठेवणे, गतीसंदर्भातील नियमांचा भंग करणे, नो पार्किंगमध्ये वाहन लावणे, फुटपाथवर वाहन उभारणे अशा नियमांचे भंग केल्यास मोटार वाहन कायद्यानुसार प्रत्येकी शंभर रुपये दंड आकारण्याचे प्रस्तुत आहे. मात्र कर वसुलीचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सोलापूरच्या दक्षिण विभाग वाहतूक पोलीस सध्या यापैकी एकाही नियमाचा भंग केल्यास त्यास विविध कलमे दर्शवित तीनशे रुपयांपासून अधिक दंड वसूल करीत आहेत. याची दखल घेण्याची गरज वाहतूक पोलिसांच्या या मनमानी कारभाराची पोलीस आयुक्तांनी दखल घ्यावी अशी मागणी वाहनधारक, व्यापारी, सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.